नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभागातर्फे दिनांक 7 डिसेंबर 2023 रोजी आलेला एक महत्त्वाचा GR जो काही होता तो आपला राहिला होता, तो आज आपण पाहणार आहोत. मित्रांनो, GR नेमकी काय होता तो सर्वच आपण समजूनच घेणार आहोत, पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण अपडेट, संपूर्ण GR हा समजून घेऊयात. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत सर्वसाधारण बाबींकरिता सन 2023 ते 24 या आर्थिक वर्षातील निधी वितरण करण्याबाबतचा हा शासन निर्णय हा आलेला आहे. मित्रांनो, नेमकी निधी हा किती वितरित केला जाणार आहे तोही सर्व आपण जाणून घेणार आहोत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे हा जो काही GR म्हणजे शासन निर्णय हा आला आहे. तुम्ही या ठिकाणी दिनांक पाहू शकता 7 डिसेंबर 2023, म्हणजेच की 7 डिसेंबर रोजी हा जो काही GR आहे तो हा आलेला आहे आणि मी तो तुमच्यापर्यंत आज हा पोहोचवित आहे. तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण अपडेट जाणून घेऊयात. शासन निर्णय एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्यामार्फत राबविण्यात येत आहे. सन 2023 ते 24 या आर्थिक वर्षाकरिता सदर योजनेअंतर्गत प्रकल्पामधील सर्वसाधारण बाबीकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक 2 मधील प्रधान लेखाशीर्ष उपशीर्ष उद्दिष्टामध्ये रकाना क्रमांक 3 येथे नमूद विद्यमान तरतुदीमधून रकाना क्रमांक 5 मध्ये दर्शविल्यानुसार रुपये एकूण 14,501.32 लाख एवढा जो काही निधी आहे तो वितरित करण्यास मान्यताही देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की सन 2023 हे जे काही आर्थिक वर्ष आहे यामध्ये जे काही एकात्मिक बाल विकास सेवा ही जी काही केंद्र पुरस्कृत योजना आहे आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गतची, त्यासाठी जो काही रुपये आहे म्हणजे की एकूण जो काही निधी आहे तो म्हणजे 14,501.32 लाख एवढा जो काही निधी आहे तो वितरित करण्यात येणार आहे. त्यासाठीचाच हा शासन निर्णय आहे. मित्रांनो, नेमके हा जो काही निधी आहे तो कुठल्या कुठल्या लेखाशीर्षांवर हा जो काही खर्च हा केला जाणार आहे तोही समोर आपण संपूर्ण तक्ता हा जाणून घेणार आहोत. चला तर जास्त वेळ न घालवता आपण संपूर्ण तक्ता समजून घेऊयात. सर्वप्रथम आपण योजनांचे नाव किंवा त्याला आपण लेखाशीर्ष म्हणू शकतो किंवा उद्दिष्ट म्हणू शकतो किंवा संगणक संकेतांक हा म्हणू शकतो, तो आपण सर्वात अगोदर पाहूयात. त्यामध्ये सर्वप्रथम 2236 पोषण आहार, त्यानंतर 02 पोषण अन्न व पेय यांचे वितरण, त्यानंतर 101 विशेष पोषण आहार कार्यक्रम, त्यानंतर 08 एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प, त्यानंतर 0801 एकात्मिक बालविकास सेवा योजना, त्यानंतर सर्वसाधारण खर्च, त्यानंतर केंद्र हिस्सा 60% कार्यक्रम 2236 1909 31 सहाय्यक अनुदाने वेतनेतर.
यासाठी जी काही आहे, हे जे काही लेखा शीर्ष पाहिले आपण सर्व, यासाठी जी काही विद्यमान तरतूद जी काही आहे 2023 ते 24 या आर्थिक वर्षातील ती म्हणजे की 6613.20 लाख एवढा जो काही निधी आहे तो म्हणजे की तरतुदीत आहे एकूण 2023 ते 24 या आर्थिक वर्षासाठी. आणि यापूर्वी जो काही वितरित जो काही केलेला आहे तो म्हणजे की 1322.60 एवढा जो काही निधी आहे तो यापूर्वी हा वितरित केलेला आहे. आणि या आदेशान्वये वितरित करण्यात येत असलेला जो काही निधी आहे तो म्हणजे की 3306.60 लाख एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे जो काही आहे तो हा वितरित केला जाणार आहे. चला तर यानंतरचा जो काही दुसऱ्या क्रमांकाचा आहे तोही आपण पाहूयात लेखाशीर्ष. 2 नंबरचे जे काही लेखाशीर्ष आहे त्यामध्ये सर्वप्रथम 08 एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प, यानंतर 0802 एकात्मिक बाल विकास सेवा योजना, त्यानंतर सर्वसाधारण खर्च, राज्य हिस्सा 40%, कार्यक्रम 2236 1998 31 सहाय्यक अनुदाने वेतनेतर. यासाठी 2023 ते 24 या आर्थिक वर्षातील जी काही अर्थसंकल्पित तरतूद आहे ती म्हणजे की 4408.80 लाख एवढा जो काही निधी आहे तो अर्थसंकल्पित आहे. आणि यापूर्वी जो काही वितरित केला गेलेला आहे यामधील तो म्हणजे की 881.76 लाख एवढा जो काही निधी आहे तो यापूर्वी हा वितरित केला गेला आहे. आणि या शासन निर्णयाद्वारे जो काही वितरित करावयाचा जो काही निधी आहे एकूण तो म्हणजे की 2204.40 लाख एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित हा केला जाणार आहे. चला तर मित्रांनो पाहूयात तिसऱ्या क्रमांकाचे जे काही लेखाशीर्ष आहे ते आपण समजून घेऊयात. पाहूयात तिसऱ्या क्रमांकाचे लेखाशीर्ष 0805 एकात्मिक बाल विकास सेवा योजना, सर्वसाधारण खर्च, अतिरिक्त राज्य हिस्सा 100%, कार्यक्रम 2236 1945. यामधील सर्व लेखाशीर्ष आपण पाहूयात. यामध्ये सर्वप्रथम जे काही आहे ते म्हणजे की 03 अतिकालिक भत्ता, यासाठी जी काही विद्यमान तरतूद जी काही आहे एकूण जी काही 2023 ते 24 या आर्थिक वर्षासाठी जी काही तरतूद आहे एकूण ती म्हणजे की 2.50 लाख एवढी आहे. आणि यापूर्वी जी काही वितरित केल्या गेलेली आहे ती म्हणजे की 0.50 लाख एवढी जी काही रक्कम आहे ती यापूर्वी वितरित केल्या गेली आहे. आणि या शासन निर्णयाद्वारे जी काही वितरित करायची आहे ती म्हणजे की 0.75 लाख एवढे जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित केला जाणार आहे. यानंतर 06 दूरध्वनी वीज व पाणी शुल्क, यासाठी जी काही एकूण तरतूद जी काही आहे 2023 ते 24 या आर्थिक वर्षातील ती म्हणजे की 30 लाख एवढा जो काही निधी आहे तो 2023 ते 24 या आर्थिक वर्षासाठी तरतुदीत आहे. आणि यापूर्वी जो काही वितरित हा जो काही केला गेलेला आहे तो म्हणजे की 6 लाख एवढा जो काही निधी आहे तो यापूर्वी हा वितरित केला गेला आहे. आणि या शासन निर्णयाद्वारे जो काही वितरित करावयाचा जो काही निधी आहे तो म्हणजे की 15 लाख एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित केला जाणार आहे. यानंतर 11 देशांतर्गत प्रवास खर्च यासाठी जी काही एकूण तरतूद जी काही होती ती म्हणजे की 100.00 लाख एवढं जी काही होती ती 2023 ते 24 या आर्थिक वर्षासाठी होती. आणि त्यापैकी जो काही वितरित केला गेलेला निधी आहे तो म्हणजे की 20 लाख एवढा जो काही निधी आहे तो यापूर्वी वितरित केला गेलेला आहे. आणि या शासन निर्णयाद्वारे जो काही वितरित करावयाचा जो काही निधी आहे एकूण तो म्हणजे की 50.00 लाख एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित केला जाणार आहे. यानंतर कार्यालयीन खर्च त्यासाठी जी काही एकूण तरतूद जी काही होती ती म्हणजे की 475.00 लाख एवढी जी काही तरतूद होती ती 2023 ते 24 या आर्थिक वर्षासाठी ही होती. त्यामधील जी काही एकूण रक्कम यापूर्वी जी काही वितरित केली गेलेली आहे ती म्हणजे की 430.00 लाख एवढा जो काही निधी आहे तो यापूर्वी हा वितरित केला गेलेला आहे. आणि या शासन निर्णयाद्वारे जो काही वितरित करावयाचा निधी जो काही आहे एकूण तो म्हणजे की 45.00 लाख एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित केला जाणार आहे. यानंतरचं जे काही लेखाशीर्ष आहे ते म्हणजे की 14 भाडेपट्टी व कर यासाठी जी काही एकूण अर्थसंकल्पित निधी जो काही आहे तो म्हणजे की 400 लाख एवढा जो काही आहे तो अर्थसंकल्पित आहे. त्यापैकी जो काही वितरित हा केला गेलेला आहे तो म्हणजे की 240.00 लाख एवढा जो काही निधी आहे तो यापूर्वी वितरित हा केला गेलेला आहे. आणि या शासन निर्णयाद्वारे जो काही वितरित करायचा आहे तो म्हणजे की 40.00 लाख एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित केला जाणार आहे. यानंतरचे जे काही लेखाशीर्ष आहे ते म्हणजे की 17 संगणक खर्च यासाठी जी काही अर्थसंकल्पित तरतूद जी काही आहे 2023 ते 24 मधील ती म्हणजे की 31.20 लाख एवढा जो काही निधी आहे तो अर्थसंकल्पित आहे. आणि त्यापैकी यापूर्वी जो काही वितरित हा जो काही केला गेलेला आहे तो म्हणजे की 6.20 लाख एवढा जो काही निधी आहे तो यापूर्वी हा वितरित केला गेलेला आहे. आणि या शासन निर्णयाद्वारे जो काही वितरित करावायचा आहे तो म्हणजे की 15.64 लाख एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित केला जाणार आहे. त्यानंतरचं शेवटचे जे काही होते या लेखा शीर्षामधील 3 नंबरच्या त्यातील शेवटचे जे काय आहे ते म्हणजे की 24 पेट्रोल, तेल व वंगण यासाठी जी काही अर्थसंकल्पित तरतूद जी काही होती ती म्हणजे की 4.00 लाख एवढी जी काही तरतूद होती ती अर्थसंकल्पित होती. आणि यापूर्वी जो काही वितरित जी काही केलेला निधी जो काही आहे तो म्हणजे की 0.80 लाख एवढा जो काही निधी आहे तो यापूर्वी वितरित केला गेलेला आहे. आणि या शासन निर्णयाद्वारे जो काही वितरित करावायचा आहे तो म्हणजे की 2.00 लाख एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित केला जाणार आहे.
आणि या लेखा शीर्षक 3 मधील या सर्व तरतुदी मिळून जर का आपण एकूण जर का बघितली ती जी काही एकूण अर्थसंकल्पित तरतूद जी काही होती ती म्हणजे की 1042.70 लाख एवढी जी काही होती ती अर्थसंकल्पित होती. आणि त्यापैकी जो काही निधी आहे तो वितरित केला गेलेला आहे तो म्हणजे की 703.50 लाख एवढा जो काही निधी आहे तो यापूर्वी वितरित केला गेलेला आहे. आणि या शासन निर्णयाद्वारे या सर्वांसाठी जो काही वितरित करायचा आहे लेखा शीर्षक 3 मधील सर्व तरतुदींसाठी तो म्हणजे की 168.39 लाख एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित केला जाणार आहे. चला तर 4 नंबरचे जे काही लेखा शीर्ष आहे ते आपण सर्व समजून घेऊयात. पुढे पाहूयात नंबर 4चे लेखा शीर्ष 0002 महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961 यांच्या कलम 123 व 261 अन्वये जिल्हा परिषदांना एकात्मिक बाल विकास सेवा योजनेसाठी अस्थापना अनुदाने स्थानिक क्षेत्र केंद्र हिस्सा एकूण 60% 22 36 1972 31 सहाय्यक अनुदाने वेतनेतर. या ज्या काही लेखा शीर्षासाठी 2023 ते 24 मधील जी काही अर्थसंकल्पित तरतूद जी काही आहे ती म्हणजे की 5011.83 लाख एवढा जो काही निधी आहे तो अर्थसंकल्पित आहे. आणि त्यापैकी जो काही वितरित केला गेलेला आहे तो म्हणजे की 1002.36 लाख एवढा जो काही निधी आहे तो यापूर्वी वितरित हा केला गेलेला आहे. आणि या शासन निर्णयाद्वारे जो काही वितरित करावयाचा जो काही निधी आहे एकूण तो म्हणजे की 2505.92 लाख एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित हा केला जाणार आहे. यानंतरचे जे काही लेखाशीर्ष आहे 5व्या क्रमांकाचे ते म्हणजे की 0003 महाराष्ट्र जिल्हा परिषद पंचायत समिती अधिनियम 1961 यांच्या कलम 123 व 261 अन्वये जिल्हा परिषदांना एकात्मिक बाल विकास सेवा योजनेसाठी अस्थापना अनुदाने स्थानिक क्षेत्र राज्य हिस्सा 40% 22 36 19 81 31 सहाय्यक अनुदाने. यासाठी एकूण जी काही अर्थसंकल्पित तरतूद जी काही आहे ती म्हणजे की 3341.22 लाख एवढा जो काही निधी आहे तो अर्थसंकल्पित आहे. आणि यापूर्वी जो काही वितरित केला गेलेला निधी आहे तो म्हणजे की 668.24 लाख एवढा जो काही निधी आहे तो यापूर्वी हा वितरित केला गेलेला आहे. आणि या शासन निर्णयाद्वारे जो काही वितरित करायचा निधी आहे तो म्हणजे की 1670.61 लाख एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित केला जाणार आहे. पाहूयात यानंतरचे 6व्या क्रमांकाचे लेखाशीर्ष. यानंतरचे जे काही सहावे आहे ते सर्वात शेवटचे आहे लेखाशीर्ष, ते पाहूयात. 0006 महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961 यांच्या कलम 123 व 261 अन्वये जिल्हा परिषदांना एकात्मिक बाल विकास सेवा योजनेसाठी आस्थापना अनुदाने स्थानिक क्षेत्र अतिरिक्त राज्य हिस्सा 100% 22 36 21 73 31 सहाय्यक अनुदाने वेतनेतर. यासाठी जो काही एकूण अर्थसंकल्पित निधी जो काही आहे तो म्हणजे की 9,290.79 लाख एवढा जो काही निधी आहे तो अर्थसंकल्पित आहे. आणि या अगोदर जो काही वितरित केला गेलेला निधी जो काही आहे यापैकी तो म्हणजे की 1,858.15 लाख एवढा जो काही निधी आहे तो यापूर्वी हा वितरित केला गेलेला आहे. आणि या शासन निर्णयाद्वारे जो काही वितरित करावायचा आहे तो म्हणजे की 4,645.40 लाख एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित करण्यात येणार आहे. चला तर पाहूयात एकूण जे काही सर्व लेखा शीर्षक जे काही पाहिले आपण आधी क्रमांक 1 पासून 6 पर्यंतचे, त्यासाठी जो काही एकूण अर्थसंकल्पित निधी जो काही होता तो सर्वांचा मिळून तो म्हणजे की 29,458.54 लाख एवढा जो काही निधी होता तो एकूण अर्थसंकल्पित होता. आणि त्यापैकी जो काही वितरित केला गेलेला आहे यापूर्वी तो म्हणजे की 6,436.61 लाख एवढा जो काही निधी आहे तो यापूर्वी हा वितरित केला गेलेला आहे. आणि या शासन निर्णयाद्वारे जो काही एकूण वितरित करायचा आहे तो म्हणजे की 14,501.32 लाख एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित केला जाणार आहे. चला तर याबद्दलची आणखी माहिती आपण पाहूयात. सदर शासन निर्णय नियोजन विभाग अनौपचारिक संदर्भ क्रमांक 262/का 1472 दिनांक 31/10/2023 तसेच वित्त विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक 341/ व्यय 6 दिनांक 24/11/2023 अन्वये दिलेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संगणक संकेतांक जो काही आहे तो म्हणजे की 2023 1207 11 14 09 96 30 असा आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला हा जो काही GR आहे तो जर का डाउनलोड हा जर का करायचा असेल तर तुम्हाला ही जी काही ऑफिशियल वेबसाईट आहे महाराष्ट्र शासनाची www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही हा जो काही विषयाचा संकेतांक आहे हा जर का टाकला त्या ठिकाणी तर तुम्ही डायरेक्टली हा जो काही GR आहे तो हा डाउनलोड हा करू शकता. आणि जरी काही काळजी करायची गरज नाही, जर का तुम्हाला हा GR जर का डाउनलोड करायला जमला नाही तर आपल्या टेलिग्राम चॅनलची जी काही लिंक आहे ती आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही दिली आहे, त्या ठिकाणून तुम्ही डायरेक्टली हा GR हा घेऊ शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल. आणि असेच जर का नवीन अपडेटेड शासन निर्णय जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.